अहो या या मालवणी जत्रेला, अहो या या मालवणी जत्रेला, अहो या या मालवणी जत्रेला, अहो या या मालवणी जत्रेला. मालवणी जत्रोत्सव महाराष्ट्र महोत्सव शिवसेनेने प्रारंभिला,
शिवसेनेने प्रारंभिला, शिवसेनेने प्रारंभिला.
अहो मालवणी जत्रोत्सव बघा, यो मालवणी जत्रोत्सव महाराष्ट्र महोत्सव शिवसेनेने प्रारंभिला,
शिवसेनेने प्रारंभिला, शिवसेनेने प्रारंभिला.
महाराष्ट्रात बघा खरोखरच या शिवसेनेने महान असं काम केलेलं आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे जत्रेचे आयोजक, अहो या जत्रेचे आयोजक आधारस्तंभ आमदार सुनील साहेबांनी घडविला,
आमदार सुनील साहेबांनी घडविला, साहेबांनी घडविला.
आमदार सुनील अहो या जत्रेचे आयोजक, अहो या जत्रेचे आयोजक आधारस्तंभ आमदार सुनील साहेबांनी घडविला,
सुनील साहेबांनी घडविला, आमदार सुनील साहेबांनी घडविला.
खरोखर त्यांचे सहकारी या सेनेचे आणि आमचे माननीय सन्माननीय लाडके आमदार सुनील राऊत साहेब, ही खूप मोठी मेहनत आहे. मालवणी जत्रोत्सव सादर करायचं म्हणजे अवचा काम नाही, त्याच्यासाठी खूप जय्यत तयारी आणि तेवढं सगळं असावं लागतं. असं आमच्या साहेबांनी हे सगळं त्यांचे आई वडिलांची कृपा, त्यांचे नाही का सगळे तुमचे आशीर्वाद आणि ह्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं हा त्यांनी आयोजक आधारस्तंभ आमचे माननीय सन्माननीय सुनीलजी राऊत साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या होते. त्यांचे पदाधिकारी सुद्धा काय म्हणतोय, धन्यवाद देऊ या संस्थेला, धन्यवाद देऊ या संस्थेला, बघा परंपरेचा मान ठेविला.
मालवणी जत्रेला,
पंडित कोकाटे आमचे लक्ष्मण गुरु यांचे शिष्य आहेत आणि खूप वर्षापासून आमच्या डबलबारी जिथे लागतात तिथे आवर्जून हजर असतात. 200 रुपयाचं पारितोषिक या मालवणी जत्रोत्सव गजरेसाठी जोरदार टाळून त्यांचं स्वागत होते. धन्यवाद, धन्यवाद. बघा आता सगळं आपलं कोकणातलं मेव आणि ते जे कलाकार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा त्यांचेही गुण गायलेले आहेत. खडखड लाडू हिराची झाडू, बघा हा प्रसिद्ध खडखड लाडू हिराची झाडू, कोकणची आहे ही शान,
कोकणची आहे शान, कोकणची आहे शान.
मालवणी खाजा बांगडा ताजा घेऊन जा लागतो छान. इंद्राची झाडू म्हणजे कोकणातील लई कचरो बरो बाहेर येता. अहो झाडू म्हणजे ती अवलक्ष्मी आहे आणि आपली घरची गृहलक्ष्मी. ती नाही तर आपला संसार होणार नाही. ही संसाराची दोन चाका असत, त्यातला एक जरी तुटला तरी खरोखरच संसार आपला लंगडा होतो मंडळी, नाही का? लक्ष्मीशिवाय घराला घर पण नाही आणि नवऱ्याशिवाय बायको पूर्ण नाही. तो कळस छत सगळे चटके परिवाराचे तो खातो मालक. आपण आपल्या घरात निवांत बसलेलो असतो. आता सर्व्हिसा जातच, पण पूर्वीची गोष्ट नाही का? आताही काही काही घरी बसून चांगला संसार करतायत, पण तो मालक म्हणजे छत कळस आणि आपण सगळ्या परिवाराचे चटके तो खातो, आपण मात्र सावलीत असतो. म्हणून मंडळी सगळ्या पोकळ्या भरून निघतील, पण या नवऱ्याची पोकळी भरून निघत नाही हो. दोन चाकं असली की संसार चांगला चालतो. म्हणून खरोखरच लक्षात ठेवा, आपलं मातृपितृ हे दैवत म्हणजे आई वडील हेच आपलं देव आहे. आई हीच आपली आदिमाया आदिशक्ती. खरं जिने 9 महिने आपलं ओझं सांभाळलं ती माता. आईसाठी बघा, आई म्हणजे जिने आपलं 9 महिने ओझं सांभाळलं ती आई. म्हणून म्हणतोय, आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार फिटणार नाही. बालपणी मी खेळत खेळत होतो जेव्हा नाना, अमृताहुनी गोड पाजिला तू पाना. तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही. तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी
या जगात मूर्ती नाही.
अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार.
हा बघा, तिने आपला 9 महिने वजन सांभाळलं, तिचा आपण ऋण फेडू शकत नाही.
वडिलांची सेवा कराल, पैसा द्याल, भावाचं लग्न कराल, बहिणीचं लग्न कराल, पण जिने ज्या मातेने आपल्याला जन्म दिला तिचं ऋण फेडू शकत नाही. म्हणून तुका म्हणे बाप माय आवडे जया बाप. पृथ्वीपेक्षा आई श्रेष्ठ आणि स्वर्गापेक्षा वडील उंच. सगळ्यांना विसरा, परंतु आई वडिलांना विसरू नका. खरोखरच आई म्हणजे ज्ञानाचं प्रेमाचं माहेरघर आहे. सर्व गुन्हे माफ करणारे एकमेव न्यायालय म्हणजे आईचं हृदय. मुलगा आंधळा पांगळा लंगडा कसाही असू दे, परंतु आईचं मन कधी वाईट त्याच्यावर नाही. आईचं प्रेम ती बोलून टाकत नाही, मनातल्या मनात सगळं काही ठेवत असते, बाहेर ओपन करत नाही. तिला म्हणतात आई. नाही तर आताची आई आता बघलंस ना, मोबाईल पुढ्यात नाही तर बाळ जेवत ना. होय, त्या मोबाईल मधला कार्टून त्याच्या पुढ्यासमोर ठेवता लागता, तेव्हा काही दोन घास खाल्यानंतर मॉम मॉम डॅड मॉम. आता काय विचारू नका काय काय बोलते त्यांचं पत्तो नाही. आमचे संतोष भोगले कल्याण हे सुद्धा हरियाणभुवांचे चांगले शिष्य आहेत. 200 रुपयाच्या पारितोषिकाला जोरदार टाळून त्यांचंही स्वागत. मला सांगायचं, तुम्ही खरोखरच आई वडिलांना विसरू नका, तेच आपलं दैवत आहे. खरं सांगायचं म्हणजे संसार जर सुखाचा करायचा असेल तर एकच उपाय आहे. संसार जर सुखाचा करायचा असेल तर एकच उपाय, आईची उपासना करा आणि बायकोची जोपासना करा, नक्कीच संसार चांगला होईल खरोखर. हा, आई म्हणजे आई. त्याचप्रमाणे बघा मंडळी, मंडळी हे झालं आईचं आणि ज्याने हे आपलं महाराष्ट्र मराठी माणूस म्हणून जनजागृत करणारं आपलं दैवत. मंडळी, जर सूर्य उगवला नसता तर आकाशाचा रंगच समजला नसता. जर सूर्य उगवला नसता तर आकाशाचा रंगच समजला नसता आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर खरा हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता, अर्थ समजला नसता, अर्थ समजला नसता. म्हणून म्हणतोय, अंधार फार झाला एक दिवा पाहिजे, अंधार फार झाला एक दिवा पाहिजे, या देशासाठी जिजाऊंचा शिवा पाहिजे, शिवा पाहिजे या देशासाठी. बरोबर. हा, वेळ कमी आहे.
पाहिजे, अंधार फार झाला एक दिवा पाहिजे, देशाला जिजाऊंचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊंचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊंचा शिवा पाहिजे.
हा. हो.
बघा खरोखरच शाहिस्ते <laughs> खरोखरच मोठा मोठा म्हणजे सांगायचं तुम्हाला थोडक्यात म्हणजे नेते झाले अफजल खान काशीचे केले स्मशान. नेते झाले अफजल खान काशीचे केले स्मशान. अकडे दिसता की का तेव्हा तुम्ही दगडे बघता. हा असो चौताळालो म्हणजे माका तुम्ही बघलाच ना. <laughs> हा आज गुरव असत ना बाबा, कसा गाराणा घालतीत काही सांगू नाही शकणार, भारी गाराणा घालतो मग सांगते तुमका मी उठता उठता. हा बघा खरोखरच नेते झाले अफजल खान केले काशीचे स्मशान. काय ओ या अफजल खानाची, ओ शाहिस्ते खानाची, <laughs> शाहिस्ते खानाची बोटे तोडण्या, हा या शाहिस्ते खानाची बोटे तोडण्या असा युवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. शिवाजी कुणाला म्हणावे? <laughs> हा? अहो 65 किलो तलवार नाही काय, 65 किलो हा जो खरोखरच वजन ठेवतो बघा तो <laughs> खरोखरच अशा प्रकारे अनेक आपल्याकडे काही काही खूप काही आहे, पण वेळेअभावी नाही काय तुम्हाला मी थोडक्यात सांगतोय, कारण काय आम्हाला अगदी पाऊण तास दिलेला आहे आणि आता एक 15-20 मिनटं शिल्लक राहिलेले आहेत. त्या वेळेतच काही आमच्या खरोखरच छत्रपती शिवाजी महाराजांनी आमचे खरोखरच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी हे आपलं महाराष्ट्र जिवंत ठेवलेलं आहे. त्यांचे चिरंजीव खरोखरच नाही काय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे या परिवारासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून जय भवानी जय शिवाजी एवढं तरी म्हणा. आहा नाही मी जास्त वेळ वाया घालत नाही, अजून कोकणचं मेळो सांगूचा माका. अहो लोणचे पापड खारी मिरची मालवणी मसाला, अहो लोणचे पापड खारी मिरची मालवणी मसाला, कुळुदाची पिठी उडदाची पिठी चौनाचणीच्या भाकरीला. बघा अजूनही आमची नाचण्याची भाकरी कुळदाची पिठी उडदाचा डांगर म्हटल्यानंतर चार घास जातच, भाकरी चांगली आडवी अगदी कचा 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 नाही का अगदी घास करून पटापटा तोंडात जात, एवढी त्याच्यात शक्ती हा. ह्यो कोकणचो मेवा, आंबे फणस काजू गर कोकाम नाही काय काय विचारू नका, सगळा काय ह्या जत्रेत दिलेला आहे. उघडे तांदूळ तिरफळा, होय घेऊन जावा जाताना. हा मालवणी खाजापणा खडखडे लाडू इली. आणि काय कोंबडी वडे वडे सागून, कोंबडी वडे वडे सागून जाऊचा खायला पाहूया या मालवणी जत्रेला. मालवणी धैकाले दशावतार कोकणचे गाजवती कलाकार, नमन धाकटी शक्ती तुरा यांचाही सामना जोरदार. हे कोकणातल्या ह्या आपल्या परंपरा आहेत, नमन धाकडी शक्ती तुरा आणि आमचा दशावतार नाटक. खरोखरच आमच्या कोकणात एकदम दशावतार नाटक म्हटलं की जीव तोडून आम्ही त्या नाटक शेवटपर्यंत बघतो, कारण एवढी त्या दशावतार म्हणजे 10 अवतार, दशावतार म्हणजे 10 अवतार. आणि खरोखर आमची ही परंपरा दशावतारी आणि हे धाकडी नमन हे ज्या कलाकारांनी सगळी टिकवलेले आणि भजनही ज्यांनी ज्यांनी टिकवलं आहे त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन त्यांचं स्वागत होऊ दे मंडळी. म्हणून काय म्हणतोय, आपली संस्कृती आणि परंपरा, आपली संस्कृती आणि परंपरा सारे जण चालवूया पाहूया गणेश पांचाळ दुर्वास गुरव सामना आज रंगना. अहो गणेश पांचाळ दुर्वास गुरव सामना आज रंगणार यांचा. तुम्ही असेच शेवटपर्यंत थांबलात तर मंडळाचे खरोखरच जे आयोजक आम्हाला ज्यांनी प्राधान्य दिलंय त्यांचं नाव विसरलो मी, ते म्हणाले की दोघांच्याही दोन दोन बाऱ्या झाल्या पाहिजेत. पारंपरिक बारी कशी आहे ती सगळ्यांका कळाक होईया. आजकाल 2020 लय जोर हा. 2020 मी वाईट म्हणत नाही, लय भारी, लय म्हणजे लय भारी. असू दे, त्यांचं त्यांच्याकडे, आमचं आमच्याकडे, है नाही, खूप छान करा. पण बघा खरोखरच ही पारंपरिक बारी म्हणजे ज्याच्यात तुम्हाला जे काय आम्हाला द्यायचं आहे ते ह्या टायमिंगप्रमाणे आम्ही प्रयत्न करतोय. काय वेडं वाकडं इकडे तिकडे चुकलो असेल तर तुम्ही चूक आमची पदरात घ्या आणि दोन्ही बुवांका सांभाळून घ्यावा. आता बघा कसा गाराणा घालतले ते येऊन, पण मी जाता जाता माझं ओळबो लावूनच जातलो आहे. हा तसो सुको सोडतलंय ना ह्या बुवा का. हा माझो बघता किती वर्षा वळंबो, पण ओरिजिनल वळंबो ते का काय गावत नाही. तो कसो गावात लॉकर मध्ये हा, तो लॉकर मध्ये हा गावाचो नाही बुवा तुका. हा काय काळजी करू नको, चांगला गाराणा घालते तुला मी जाता जाता बघते. हा वा अहो गणेश पांचाळ दुर्वास सामना आज रंगला, पारंपरिक भजनाचा मान आम्ही ठेवला. पारंपरिक भजनाला काळिंबा लागला नाही पाहिजे अशी जबाबदारी घेऊन आम्ही हा सामना दोघेही रंगवणार आहोत. काय काळजी करू नका. आज कोणी घरात जाऊ नको, हयेल काय ता खावा मालवणी मेवा. हा कलियुगामध्ये नामश्रेष्ठ. बघा कलियुगात नामश्रेष्ठ आहे. या कलियुगात नामाशिवाय पर्याय नाही. बघा खरोखरच या मानवी जीवनात नामश्रेष्ठ आहे म्हणून म्हणतोय मंडळी. बघा कृत त्रेता द्वापार आणि हे कलियुग. अहो पूर्वी कृत आणि त्रेता या द्वापारामध्ये कृतामध्ये खरोखरच या युगामध्ये ध्यान लावल्याने देव प्राप्त होत होते आणि त्रेतायुगात यज्ञ होम केल्याने देव प्राप्त होत होते आणि द्वापार युगात पूजा अर्चा आणि या कलियुगात नामस्मरण. म्हणून नाम हे श्रेष्ठ आहे, नामाशिवाय पर्याय नाही या कलियुगात आहे. मंडळी जाताना आपल्या सोबत तेच असणार, सगळं केलेलं ह्या जागेवर राहणार. फक्त सत्कर्म, जे आपण चांगलं कर्म करणार तेच आपल्या नाही काय आयुष्यभर ते साथ देणार, त्याचीच आठवण म्हणून या जगात राहणार. बाकी सगळं नैश्वर्य आहे. जीवन म्हणजे सगळ्यांना मरण आहे, कोण चुकलेलं नाही. पण चांगली सेवा करा भगवंताची, चांगलं कर्म करा आणि वाडवडिलांच्या पुण्याईत भर घाला, म्हणजे पुढच्या पिढीला ते कर्म चांगलं मिळेल. म्हणून म्हणतोय मंडळी, कैलासवासी दिवाकर मांजरेकर वा यांच्या स्मरणार्थ बुवा दिवाकर पाटकर बाबा यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आले. ब्राह्मणदेव प्रासादिक भजन चिंचपोकळी.
ते आमचे शिष्य आहेत, तरी खरोखरच आमचे दिवाकर मांजरेकर होऊन गेले पखवाज वादक. गेली 40 वर्ष झाली आणि मंडळी गेली 40 वर्ष मी ह्या सेवेत आहे. आज माझं वय 65 आहे, 65. ह्या डांबार लावलंय, ह्या डांबार लावलंय म्हणून तुमका ह्या काळात दिसता, टोपी घातलंय वर. ही आमची परंपरा आहे, हिंदू धर्माची संस्कृती. म्हातारो असाय मी, पण जरा आज जरा जवान वाटतंय, कारण सगळा डांबार लावलेला आहे. तो माझ्यापेक्षा 40 वर्षाचा असा, 20-25 वर्षाचा माझ्यापेक्षा लहान आहे बुवा. हा, काही काळजी करता का, आपली डबलबारी जोरात होणार. म्हणून नाम हेच कलियुगात श्रेष्ठ आहे. अहो कलियुगामध्ये नाम श्रेष्ठ, सारे जन गाऊया. अहो या या मालवणी जत्रेला, अहो या या मालवणी जत्रेला, अहो या या मालवणी जत्रेला. हा टाळी द्या. धन्यवाद.